नंतर त्यांना ते मान्य नाही. म्हणतात ठेका घेतलो का मी? काय म्हणतात? उत्तर द्यायचं का? ठेका घेतलो का मी? हा, एकट्यानेच उत्तर द्यायचं का? वा रे वा. हा ठीक आहे, बोल बोलाची वाट पाहते गोष्टीच्या झगड्याची. आता बोललो मी, का बोललो हे तुमच्या बोलण्यावरून.
होय.
ठेका नाही घेतले आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा. फक्त मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा ठेका मी ना घेतला आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं म्हणजे तुम्ही ठेका नाही घेतलं तर दुय्यम कशासाठी आहे?
हो. कशासाठी?
हा?
याच्यासाठी.
पैशासाठी?
हो ना, कसं कसं मग.
अरे वा रे वा, हा मस्त काम आहे. हा म्हणजे हा हा हो हो हो, ठीक आहे ना, ठीक आहे. तुम्ही बसून जा ना, तुम्ही बसून जा. हा कसं आहे, म्हातारपण आहे, तू बसून जा ना बाबा. हा ऐका इकडे शाहीर. हा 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 बैठ बैठ कर शौकीनों ने पूरी रात दिन क्या रात काटी है. ये बैठ बैठ कर शौकीनों ने दिन क्या पूरी रात काटी है.
काटली.
बोल बोल पर हम तुम्हारी बात भी काटी है.
काटी है.
बैठ बैठ कर शौकीनों ने पूरी दिन क्या रात काटी है. अरे बोल बोल कर हम तुम्हारी बात भी काटेंगे.
काटेंगे.
अब किधर भागेगी अपनी चाटी और चोपड़ा लेकर?
कहाँ कहाँ?
ए सोनू मैडम, अब किधर भागेगी अपनी चाटी और चोपड़ा लेकर?
हाँ, कहाँ भागोगे?
तुमकी हर बात पर, हर गाने पर तुम्हारी नाक भी काटेंगे.
काटेंगे.
काटो काटो.
हाँ? क्या समझ रही है आपको अपने आप को? पतंग को लगी हवा तो ऊंचाई पे उड़ने लगी.
उडने लगी.
यायले बाजूला ठेवून जा तुम्ही, मग मी सांगतो. हा
का म्हणते गे?
अरे बाबा, तू रात्रभर घे ना का, रात्रभर ठेव ना, मी का नाही म्हणत आहो का?
वारलाच एवढा पुलिया खसला नसला का मला बळबळ लावते.
हे त्यावर होतं.
होळीचा सण आहे, काही हरकत नाही, समजून घ्यावं लागते, काही हरकत नाही. पतंग को लगी हवा तो ऊंचाई पे उड़ने लगी.
लगे.
पतंग को लगी हवा तो ऊंचाई पर उड़ने लगी. धीरे धीरे ये सोनू की भाषा भी बढ़ने लगी.
हा हा.
मौसम हुआ खराब तो अच्छी चीज सड़ने लगी.
लगे.
अरे मौसम हुआ खराब तो अच्छी चीज सड़ने लगी. क्या जमाना आ गया दोस्तों, ये बकरी शेरों से लड़ने लगी. एवढ्या लवकर हातघाईवर आली का?
बकरी.
हा दाखव का धडाका?
हा बक.
नाही नाही, फुकटाचे पैसे घ्यायला आम्ही आलो का कोण आला? दाखव का धडाका?
दाखव का म्हणा बकरीचा धडाका. हो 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 हो.
सीना तान के सच्ची बोल, क्यों बात में अकड़ती है?
अकडते है.
ए सीना तान के सच्ची बोल, क्यों बात में अकड़ती है? सरना एक तो बनी और पगले जैसी मकड़ती है.
नाकाम की सर्दी हुई क्यों रात को जकड़ती है, और सच्चाई के फूल छोड़कर क्यों बुरा हाथ में पकड़ती है? बुरा म्हणजे काय?
कोणता बुरा? बुरा म्हणजे काय?
बुरा म्हणजे वाईट. महात्मा गांधीचे 3 15 सर्वांना माहित आहे. बुरा मत देखो, बुरा मत कहो, बुरा मत सुनो.
छी माय, मला वाटलं भलताच बुरा.
त्याच्यामधलं होतो बुरा. वायफळ बोलणार नाही, लक्षात ठेव. मस्त शायरी आहे. काय म्हणते माऊली? काय महा, ज्यादा नखरे दिखाए तो उसे जकड़ना भी आता है.
आता है.
ज्यादा नखरे दिखाए तो उसे जकड़ना भी आता है.
कैसे कैसे?
सोंग धतुऱ्याचं काम नव्हे, शब्द सुगनाने ते साजवतो. सोनू, माझ्यावर विश्वास नाही आहे का?
आहे आहे, थोडा थोडा आहे.
आहे. सोंग धतुऱ्याचं काम नव्हे, ते शब्द सुमनाने साजवतो. अरे तुऱ्याचा मी पठ्ठा नाव दुनियात गाजवतो.
गाजवतो.
हा, तुऱ्याचा मी पट्टा नाव दुनियात गाजवतो. सोंग धतुऱ्याचं काम नाही ते शब्द सुमनाने साजवतो. सुज्ञानाचं शस्त्र इथे मी सत्यासाठी पाजवतो.
पाजवतो.
तुऱ्याचा मी पट्टा नाव दुनियात गाजवतो. हे सोनू थांब, तुझी फोडतो चाटीनं डग्गा तुझ्या वाजवतो चांगला.
काय
मस्त मस्त बमठा डग्गा आहे.
टन्ना टन टन्ना पुरी.
हा हा, मस्त हात बसते
हा
हा, डग्ग्यावर मला काय भलताच वाटलं तर बाप्पा.
ढोलकीच्या डग्ग्यावर, नाही तर बस भलताच म्हणशील. आता हाय हा, खली बली खली बली.
हा,
हा, म्हणे माझ्या गाण्याची तोड नाही दिले म्हणे, पहिला राऊंड माझा आहे म्हणे.
गली.
हे का गाण्याची तोड देणं का? गाण्याची तोड देणं खूप महानता झाली का? अरे विचारानं गाणं तुटलं पाहिजे, विचारानं गाणं तुटलं पाहिजे.
हा,
एखाद्यानं स्लॅबची बिल्डिंग बनवलं तर दुसरा त्याच्या स्लॅबची बिल्डिंग बनवल का? जरुरी आहे? आपली कॅपॅसिटी पाहून, आपल्याजवळ पैसा पाणी पाहून तो बनवल. आज नाही उद्या बनवल, कधी कधी तोही दुसरा मजला चढवते.
चढवते. आता काय एका मागं काय एक तर का आपल्या काय सरकारी काय
आता तू म्हणशील एवढ्या दिवसाची शायरी आहे तर तुमच्या जर तुम्हाला द्यायला काय बिघडलं? तोडची हे एक विचाराला विचार देणं जरुरी आहे. तोड देणं का गाण्याला गाणं तुटते का? विचाराला विचार तुटतात. ऐक का म्हणतो माझी शायरी. एक मराठी अल्बमची तर्ज आहे माय बापा, नवीनच आहे. जवानी सारी सुकून चालली, चेहऱ्याचा उडला रंग.
काय तुझ्या चेहऱ्याचा रंग उडला ना टाकणं बाकीच्या आणि नका बरं पोलीस व चेहऱ्याचा रंग उडला तुझ्या.
तिचा तर तोरा आहे हो चांगला जबरदस्त. जवानी सारी सुकून चालली, चेहऱ्याचा उडाला रंग, द्या लगीन करून जिजाजी, द्या लगीन करून जिजाजी माय तुमच्या बहिणी संग, द्या लगीन करून जिजाजी माय तुमच्या बहिणी संग. द्या लगीन करून जिजाजी माय तुमच्या बहिणी संग, द्या लगीन करून जिजाजी माय तुमच्या बहिणी संग. आहे तू राजी,
आ?
आहे तू राजी, हो ना तू माझी,
का व?
आहे तू राजी, हो ना तू माझी, आला प्रेमाचा आपल्या राजा.
अगं माय,
आहे तू राजी, हो ना तू माझी, आला प्रेमाचा आपल्या राजा. आहे तू राजी, हो ना तू माझी, आला प्रेमाचा आपल्या राजा. तुझ्या बापाला समजावून सांग, ए
काय झोपू नको.
तुझ्या बापाला समजावून सांग, तेव्हा बायको करीन आज. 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 अरे आहे तू राजी, हो तू माझी, आहे तू राजी, हो ना तू माझी, आला प्रेमाचा आपल्या राजा. तुझ्या बापाला समजावून सांग, तेव्हा बायको करीन आज. तुझ्या बापाला समजावून सांग, तेव्हा बायको करीन आज. आता कशी राहिली?
कशी राहिली त्या बापाला समजावून सांग, बायको करीन.
आता आली ना दूरची जवळ.
अरे बापा रे,
आता म्हणाल या माणसाले काय म्हणालो, एवढा मोठा नावा गावाचा शाहीर आणि पाहणं शब्द पाहना, या बापाला समजावून सांग तेव्हा बायको करीन आज म्हणते. म्हणते काय काय ह्या माणसाची नीती, काय धर्मनीती असेल, काय म्हणलं या माणसाला? आली ना दूरची जवळ.
आली की नाही?
पण मी मूर्ख माणूस नाही आहो.
हा
ह्या माऊलीले म्हणू का बिचारीले?
नाही, तिला कशाला म्हणायला?
ह्या माऊलीला कशासाठी म्हणू? दृष्टांत कशाचा आहे?
कशाच?
दासराज नावाण्याची मुलगी सत्यवती,
सत्यवती.
दासराज नावाळ्याची मुलगी सत्यवती, भीष्माचे वडील शंतनू राजा. जेव्हा दासराज नावाळी त्याची प्रकृती बरोबर नव्हती तेव्हा आपल्या मुलीला सत्यवतीला नदीवर पाठवलं नाव चालवण्यासाठी. त्या ठिकाणी शंतनू राजा त्या नदीवरती आला. मला म्हणे या किनाऱ्यावरून त्या किनाऱ्यावरती जायचं आहे, त्या किनाऱ्यावरती जायचं आहे. तो नावीमध्ये बसला, पण त्याचं लक्ष जातपर्यंत त्या सत्यवतीकडे होतं, सत्यवतीकडे होतं. तिथून वापस यायचा, इकडून तिकडे जायचा, पण लक्ष फक्त तिच्याकडे. तेही त्याच्याकडे लक्ष ठेवायची, तोही तिच्याकडे लक्ष ठेवायचं. दोघं मस्त प्रेमामध्ये गुंतले. दोघं सत्यवती आणि शंतनू राजा प्रेमामध्ये गुंतले. तेव्हा शंतनू राजा म्हणते त्या सत्यवतीला, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे.
काय म्हणते?
मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. तुम्ही माझ्या वडिलाकडे जा, माझ्या वडिलाकडे तुम्ही जा आणि काय तुमची इच्छा आहे तर तुम्ही बोलू शकता. त्या दासराज नावाळ्याकडे गेला, दासराज नावाळ्याकडे गेला आणि मला म्हणे तुमच्या मुलीशी मला लग्न करायचं आहे. का म्हणे तुमच्या मुलीशी मला लग्न करायचं आहे.
करायचं आहे.
त्या दासराज नावाळ्याची एक अट होती.
कोणती?
अट म्हणजे अशी, मी लग्न करण्यास तयार आहो, माझ्या मुलीला जो पहिला होणारा मुलगा राजगादीच्या म्हणजे राजगादीवर बसणार, ही अट मंजूर असेल मी माझी मुलगी तुम्हाला देतो.
देण्यास तयार आहे.
तर म्हणते नाही, नाही म्हणते. का तर मी जेव्हा शंतनू राजा म्हणते मी करणार नाही असं आहे, माझा होणार म्हणजे माझा मुलगा म्हणजे भीष्म, भीष्म हा माझ्या राजगादीचा वारस आहे, मी तुमच्या मुलीचा होणारा मुलगा वारस घोषित करणार नाही.
हा.
हे अट मान्य नाही झाली.
नाही.
तेव्हापासून तो वापस आला, शंतनू राजा वापस आला आणि चिंतेमध्ये राहावं लागला. चिंतेत राहिल्यानंतर भीष्माला विचार पडला, माझ्या वडील काय झालं, माझ्या वडिलाला काय झालं, येतात जेवण नाही काय नाही, चिंतेमध्ये राहतात, काय झालं. हे गोष्ट एक दिवस ते आपल्या सैन्याकडे म्हणजे गेला नदीवरती. त्याचे वडील चिंतेमध्ये होते. चिंतेमध्ये असताना त्यांना विचारलं काय झालं, म्हणे अशी अशी गोष्ट झाली, सत्यवती बरोबर यांचं प्रेम झालं. तो भीष्म गेला त्या सत्यवती का म्हणजे सत्यवतीच्या वडिलाच्या घरी आणि सर्व आकोदेका हाल त्यांनी विचारलं आणि तेव्हा ते अट मान्य केली आणि त्या भीष्म म्हणजे शंतनू राजाचा लग्न त्या भीष्माने लावून दिला. बाबाजी तेव्हापासून मन पडली, वरणीचं पाणी आळ्यावर गेले ना, बापाचं लग्न पोरानं केलं, बापाचं लग्न पोरानं केलं, हे तेव्हापासून मन पडली.
केलं.
आहे का काय झालं समोर?
तुझे मादक हे सौंदर्य, तुझे मादक हे सौंदर्य, किती देऊ मनाला धैर्य, किती देऊ मनाला धैर्य. तुझे मादक हे सौंदर्य, अरे किती देऊ मनाला धैर्य. कुणाची मला ना परवा, धन लागो हे किती ऐश्वर्य.
अगं बाई.
कुणाची मला ना परवा, कुणाची मला ना परवा, लागो हे किती ऐश्वर्य. कुणाची मला ना परवा, लागो हे किती ऐश्वर्य. मला कुणाची परवा नाही, पैसा किती लागला तरी चालेल, पण बायको तुले केल्याशिवाय सोडणार नाही व. सोडतो का हो? हा, पहिल्यांदा पाहिली, पहिल्यांदा पाहिली, झाली या काहिली, तेव्हा होता मला अंदाज.
हा, काय
पहिल्यांदा पाहिली, झाली या काहिली, तेव्हा होता मला अंदाज.
मग
तुझ्या बापाला समजावून सांगा, तुझ्या बापाला समजावून सांग, तेव्हा बायको करीन आज.
सांग सांग सांग.
तुझ्या बापाला समजावून सांग, तेव्हा बायको करीन आज. तुझ्या बापाला समजावून सांग, तेव्हा बायको करीन आज. तुझ्या बापाला समजावून सांग, तेव्हा बायको करीन आज. तुझ्या बापाला समजावून. त्याच्यानंतर काय म्हणते तो?
काय म्हणते?
अरे किती दिवस वाट पाहू, किती दिवस वाट पाहू, झालो प्रेमामध्ये मी मग्न, झालो प्रेमामध्ये मी मग्न, चाल करून दोघे लग्न.
का म्हणे? अगं बाई,
सोसेना जीवाची दैना, माझं कठीण झालं जगणं.
म्हणजे कठीण जगणं झालं व.
ते वस्तू का म्हणते, सबक लगा मेंढकी अप्सरा क्या चीज है.
चीज है.
हा पहा, म्हणून तिच्यावर तो आशिक झाला ना, तर तू म्हणशील मला बायको करायची तर तयारी करते, काय करणारा माऊली. हा, मी तो विचाराचा माणूस नाही, पण आधार दिल्याशिवाय गाणं म्हणत नाही.
नाही.
ऐका समोर काय झालं.
चल.
झालं प्रेमामध्ये मग्न, झालं प्रेमामध्ये मग्न, माझं कठीण झालं जगणं, माझं कठीण झालं जगणं. सोसेना जीवाची दैना, सोसेना जीवाची दैना, सोसेना जीवाची दैना, चाल करून दोघे लग्न.
अगं बाई ग, मेली व.
झालं प्रेमामध्ये मग्न, चाल करून दोघे लग्न. सोसेना जीवाची दैना, माझं कठीण झालं जगणं. सोसेना जीवाची दैना, माझं कठीण झालं जगणं. एकीने नांदू सुखाने आता चालाता बांधू, सुखाने नांदू दोघेही बांधू, शोभे कपाळी शोभे ताज, बासिंग कपाळी शोभे ताज. बिगर बासिंगाने लग्न होईल का?
नाही.
हा?
नाही.
त्याच्यासाठी बासिंग बांधावं लागेल ना.
बांधावं लागेल.
आता बासिंग बांधल्याशिवाय कसं लग्न नाही? खुटाला कोरी बांधून दिला का खतारा देवाची आहे?
होय ना.
मग आहे ना, तुला या गोष्टीचा अनुभव चांगला आहे.
मग
मग तुझ्या बापाला समजावून सांग, तुझ्या बापाला समजावून सांग, तेव्हा बायको करीन आज.
चांगलाच अनुभव लिहिली ती.
तुझ्या बापाला समजावून सांग, तेव्हा बायको करीन आज. तुझ्या बापाला समजावून सांग, तेव्हा बायको करीन आज. तुझ्या बापाला समजावून सांग, तेव्हा बायको करीन. हा, मगाशी प्रश्न विचारलं होतं, तो संन्यासी कोणता, ती बाई कोणती, मंत्र कोणता, काय सांगता?
काय सांगता?
मांगल्य.
मंगल्य.
संन्यासी मांगल्य आणि ते बाई सत्यवती.
तू काय हात दुखून राहिला?
वा रे वा, काय सांगणे म्हणजे सांगणे. आणि पुन्हा प्रश्न विचारता कसे? पाहुणे आले होते चार, पाहुणे आले होते चार, तीन ताट केले तीन.
हा. चार पाहुणे आले आणि तीनच ताटा केले.
हा, आणि चौथा पोटभर जेवला, चौथा पोटभर जेवला.
कसे कसे? अगे बाबा.
मॅडम, हा पेपरचा कोळा आहे, पेपरमध्ये ते कोळा येते तो हो, पेपरचे कोळा असा आहे, तीन त्या बाई म्हणजे त्या बाईनं तिनं ताट केलं, तिनं त्या बाईनं फक्त ताट तीनच केले, तीन ताट केले, जेवले चार जण.
राहू दे, राहू दे, राहू दे.
तर चार जण जेवले पण ताट तीनच केले, तीनच केले.
चार जण जेवले ताट तीनच केले. कसं कसं वा
तसंच झाला. ते बाई म्हणते ना, नाताच्या घरती उलटी खून पाण्याला लागली तहा ना, हा असाच हो, हा हा पेपरचा कोळा.
भलती आहे नाही हा इकडून. अरे बापा रे, खूप ताण लागली ना इकडून.
हा आम्हाला हे सर्व माहित आहे, पण ठीक आहे, तुमच्या मनासाठी सांगतो. तिनं त्या बाईनं ताट केले तिनं, असा त्याचा अर्थ आहे. त्या तुमच्या प्रश्नामध्ये त्या उत्तर आहे त्याचं. आता सरते शेवटी काय म्हणतो ऐका. खनकता है चांदी का वो खनका कहा देखी. सोनू, खनकता है चांदी का वो खनका कहा देखी, अरे फनका रे उस नाक में वो फनका कहा देखी. देखी होंगी ऐरा गैरा नत्तू खैरा को, मगर शायर निनाद का तनका कहा देखी. तुला समजत का ग नाही, मला आहे तत्पर घाई. तुला समजत का ग नाही, मला आहे तत्पर घाई. तुला समजत का ग नाही, मला आहे तत्पर घाई. झाल्यावर मिलन हा तेव्हा, झाल्यावर मिलन हा तेव्हा तू होशील मुलाची आई. लग्न झाल्यानंतर लेकरं बाळ होतील का नाही?
काऊन नाही होती लग्न, लेकरं बाळ का नाही होतील बा?
झाल्यावर मिलन हा तेव्हा तू होशील मुलाची आई. झाल्यावर मिलन हा तेव्हा तू होशील मुलाची आई. एकी राहू निनादा पाहू गणगोत्र सारा समाज.
बापा एक आणि निनादा का पाहू म्हणते
अरे एकीने राहू निनादा पाहू गणगोत्र सारा समाज, पुरा परिवार पाहायला भेटल, एकापासून अनेक.
अग्ग बाई असं का मला का माहिती सांगत जाणं जे सकाळ मला बरं नाही वाटत.
हा काहून असा जानकोळ झाला तो तू? म्हणून गणगोत्र सारा समाज, तुझ्या बापाला समजावून सांग तेव्हा बायको करीन आज. तुझ्या बापाला समजावून सांग तेव्हा तुझ्या बापाला
बायको करीन
तुझ्या बापाला समजावून सांग, तेव्हा बायको करीन आदर. तुझ्या बापाला समजावून सांग, तेव्हा बायको करीन आदर. कोंबडी.